औरंगजेब उत्तम शासक होता, तो क्रूर नव्हता. त्यांच्या काळात भारत सोने की चिडिया म्हणून ओळखला जात होता. बावन्न वर्षे राज्य केलेल्या औरंगजेबाचे राज्य अफगाणिस्तानपर्यंत होते. त्यांनी अनेक हिंदू मंदिरे देखील बांधली आहेत, असे वक्तव्य समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी विधानसभेच्या आवारात केले. आणि पुन्हा एकदा औरंगजेब या विषयावरून महाराष्ट्र विधानसभेत वातावरण तापले आहे. काय आहे हे सर्व प्रकरण? अबू आझमी यांची आमदारकी रद्द होणार का? अबू आझमी माफी मागणार का? या सर्व प्रश्नाची समीक्षा करूयात. तत्पूर्वी आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. नुकताच छावा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाने अनेक रेकॉर्ड्स मोडले आणि प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. अभिनेता विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका अतिशय कौतुकास्पद पार पाडली. त्याचबरोबर अक्षय खन्ना यांनी केलेली औरंगजेबाच्या भूमिकेचे देखील तेवढेच कौतुक झाले. परंतु औरंगजेबाचा क्रूर चेहरा समोर आला आणि जनमानसात त्यांच्याबद्दल चीड निर्माण झाल्याचे दिसून आले. त्यातच आता समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब क्रूर नव्हता, तो उत्तम शासक होता. त्यांनी बावन्न वर्षे राज्य केले असून त्यांच्या काळात भारताच्या सीमा अफगाणिस्तानपर्यंत होत्या. भारताची ओळख सोने की चिड्या अशी होती. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यात सत्ता आणि संपत्तीची लढाई होती, ती धर्माची लढाई नव्हती. औरंगजेबाने अनेक हिंदू मंदिरे देखील बांधली आहेत, असे वक्तव्य केले. आणि महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सत्ताधारी आमदारांनी प्रचंड घोषणाबाजी करत अबू आझमी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. त्यामुळे मंगळवारी विधानसभेचे कामकाज होऊ शकले नाही. याची दखल घेत बुधवारी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत अबू आझमी यांच्याविरुद्ध निलंबनाचा प्रस्ताव मांडला आणि तो प्रस्ताव एकमताने मंजूर देखील झाला. त्यामुळे अबू आझमी यांना अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात आले आहे. अखेर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे बंधन आल्याने एका अधिवेशनापेक्षा जास्त काळ निलंबित करता येत नसल्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले. त्यामुळे फक्त चालू अधिवेशन काळासाठी त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव विधानसभेत मंजूर करण्यात आला आहे. परंतु याचवेळी अबू आझमी यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केली असून प्रस्तावामध्ये बदल करण्याचा आग्रही धरला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या कोणत्याच लोकप्रतिनिधींना विधिमंडळाचे संरक्षण मिळता कामा नये, अशी भूमिका मुनगंटीवार यांनी मांडली. यासाठी त्यांनी जुने दाखले देत आमदाराची समिती नेमून चौकशी करावी व तोपर्यंत अबू आझमीचे सदस्यत्व रद्द करावे अशी मागणी केली. काँग्रेसचे गटनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील औरंगजेबाचे समर्थन कोणी करू शकणार नाही, तो नालायकच होता. मुस्लिम लोकांमध्ये देखील मुलांचे नाव कोणी औरंगजेब ठेवत नाही, अशी भावना व्यक्त केली. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणारा राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर सुद्धा लवकरच कारवाई करण्याची मागणी वडेट्टीवार यांनी लावून धरली. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अबू आझमीवर कारवाई होणार आणि त्यांना तुरुंगात जावं लागणार अशी माहिती दिली. महाराष्ट्राबरोबर उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा उत्तर प्रदेश विधानसभेत हा मुद्दा उचलून धरत अबू आझमी यांच्या वक्तव्याचा निषेध केला असून समाजवादी पक्षावर जोरदार टीका केली आहे.
त्यामुळे आता महाराष्ट्राचे अधिवेशन आणखी तापले असून अबू आझमी आपले वक्तव्य मागे घेऊन माफी मागणार का, की अबू आझमी यांच्यावर अजून कोणती कारवाई होणार, त्यांचे सदस्यत्व रद्द होणार का? त्याचबरोबर राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर देखील सरकार कोणती कारवाई करणार, या सर्व गोष्टींचा आपण आढावा घेतच राहू. तत्पूर्वी इथेच थांबूयात. तुम्हाला काय वाटतं या सर्व प्रकरणावरती? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.